तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
बोरगाव नगरपंचायतची दुसरी सामान्य सभा खेळीमेळीत संपन्न. सर्कल रुंदीकरण लवकर व्हावं यासाठी नगरसेवक शरद जंगटे सह सर्व नगरसेवकांची मागणी. बोरगाव नगरपंचायतची सन 2024-2025 सालाच्या दुसरी मासिक सभा नगराध्यक्ष पिंटू कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीत पार पडली. प्रारंभी मुख्याधिकारी SP Todkar यांनी विषय पत्रिकेवरील विषयांचं वाचन केलं. बोरगाव शहरात 13 व्यापारी गाळे आहेत, पण या गाळ्याचे गेल्या अनेक वर्षापासून भाडेवाढ करण्यात आलेली नाही व त्याचे थकबाकीही आहे. याचे थकबाकी वसूल करून गाळे भाडे वाढवण्याचा ठराव करावा असे मुख्य अधिकारी तोडकर यांनी सभेसमोर विषय मांडला. यास नगरसेवक प्रदीप माळी, शरद जंगठे सह उपस्थित नगरसेवक यांनी नकार देत पहिल्यांदा त्या गाळ्याचे रिपेरीकरण करावं व डागडुजी करणं गरजेचं आहे. आधी त्यांना सुविधा पुरवा, मग गाळे भाड्याचा विचार करा असं सांगितलं. नगरसेवक शरद जंगटे यांनी बोरगाव शहरासाठी अमृत 2 योजनेचं काम चालू केलं, पण या योजनेतून किती लोकांना नळ कनेक्शन देण्यात येणार आहे माहिती अजूनही काही नगरसेवकांना दिलेली नाही. वॉर्ड नंबर 1 मधील कुंभार तळ्यावरील सार्वजनिक शौचालय मंजूर झालं असताना ते इतर ठिकाणी बांधण्यात आलं आहे. झालेल्या या प्रकरणाची सविस्तर लेखी माहिती द्यावी. तसेच येथील सरकारी महाविद्यालयात असणाऱ्या अडीअडचणी दूर कराव्यात. प्राथमिक आरोग्य केंद्र शेजारी स्वच्छता नाही. अंगणवाडी शिक्षिका अंगणवाडीत वेळेवर हजर राहत नाहीत, याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तसेच पिण्याच्या पाण्याचा तलाव व कुंभार तलावातील मासेमारीस नवीन टेंडर बोलावणे, व्यापारी गाळे नवीन टेंडर बोलावणं, तसेच अनधिकृत बोरवेल कनेक्शन असल्याची यादी करणं व कोणत्याही शासकीय योजनांची माहिती पहिल्यांदा नगरसेवकांना द्यावी व लाभार्थ्यांची निवड व नोकर भरती करताना स्थानिक नागरिकांना प्राधान्य द्यावं. पाणी टाकीतील वाळू लिलाव सर्व नगरसेवकांच्या निदर्शनास आणून करावे. बोरगाव इचलकरंजी मार्गावरील परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक व सुशोभीकरण निर्माण व्हावं या मागणी एकतर्फी पाठिंबा देण्याचं अभिवाचन शरद जंगटे यांनी दिलं. नगरसेवक अभय कुमार मगदूम यांनी या अंगणवाडी शिक्षकांनी वेळेत हजर राहणं गरजेचं आहे. तसेच त्या त्या वॉर्डातील अंगणवाडी शिक्षकांनी कावीळ, डेंग्यूबाबत जनजागृती करून नागरिकांमध्ये असलेली भीती दूर करावी. शासकीय अधिकारी व नगरसेवकांचा समन्वयामुळे गावचा विकास होत असतो.
यासाठी सर्व अधिकाऱ्यांनी प्रत्येक महिन्यास नगरसेवकांची भेट घेऊन त्यांना त्या त्या खात्याची माहिती द्यावी असं सांगितलं. यावेळी पशुवैद्यकीय दवाखान्याभोवती कंपाऊंड निर्माण, सरकारी महाविद्यालय ठिकाणी मैदान स्वच्छता व कंपाऊंड निर्माण करावं, तसेच CCTV camera बसवावेत अशीही मागणी उपस्थित अधिकाऱ्यांकडून करण्यात आली. नगराध्यक्ष पिंटू कांबळे यांनी युवा नेते उत्तम पाटील व सर्व नगरसेवक यांच्या मार्गदर्शनाखाली बोरगाव शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रयत्न करत आहे. शहरातील नागरिकांना मूलभूत सुविधा देण्यास शासनाच्या विविध योजनेतून या ठिकाणी कामे राबवण्यात येत आहेत. मुबलक पाणी, रस्ते, गटार, वीज या पलीकडेही जाऊन सार्वजनिक विकास कामांना आपण प्राधान्य देत आहोत. प्रत्येक प्रभागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेत याबाबत कर्मचाऱ्यांनाही सांगण्यात येत असल्याचं सांगितलं. नगरसेविका शोभा हावले यांनी येथील अंगणवाडी शिक्षिका व हेल्पर यांनी नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीकडे अधिक लक्ष द्यावं. धान्य वाटप करताना मनमानी कारभार न करता प्रत्येकांना शासनाच्या योजनेचा फायदा व्हावा यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी केली. या सभेस नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्ष सौ भारती वसवाडे, नगरसेवक अभय मगदूम, शरद जंगठे, माणिक कुंभार, प्रदीप माळी, तुळशीदास वसवाडे, दिगंबर कांबळे, रोहित माने सह सर्व नगरसेवक, नगरसेविका, मुख्याधिकारी तोडकर, महसूल, कृषी, पशुवैद्यकीय, शिक्षक, अंगणवाडी, हेस्कॉम, वसतिगृह या खात्याचे अधिकारी व नगरपंचायत अधिकारी उपस्थित होते. एन न्यूजसाठी बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.